आता या ठिकाणी आपण जशी कटोरी घेतली म्हणजे काढली, कट केली, सेम त्याच पद्धतीने आपण एकदा ड्रॉ करून घेऊ. आता ही बघा आहे अशीच कटोरी आपण ड्रॉ करून घेतली. आता याचा आपण सेंटर काढला होता, हा सेंटर ठेवून घ्यायचा बरोबर या ठिकाणी, हा सेंटर. आता या सेंटरवर काय करायचं आपल्याला, दीड इंच वरती घ्यायचं आणि दीड इंच खाली घ्यायचं, म्हणजे हा झाला आपली तीनची लाईनिंग झाली. आता ही एकदा आपण आखून घेऊ या पद्धतीने. आता ही तीनची लाईनिंग आखवल्या, आपण काय करायचं, जास्त जर छाती असेल तर दीड इंचाने वाढवायची, कमी छाती असेल तर सव्वा इंचाने वाढवायची. तर या या ठिकाणी मी कटोरी आहे जी दीड इंचाने वाढवते आणि या ठिकाणी पण दीड इंचाने वाढवते. आता हे झालं. आता आपल्याला काय करायचं, डायरेक्ट अगोदर हे पॉईंट मिळवायचे. हा जो आपण दीड इंचाचा पॉईंट घेतलेला आहे या ठिकाणी हे पॉईंट मिळवायचे अगोदर आणि या ठिकाणचा हा पॉईंट पण मिळवून घ्यायचा. आणि त्यानंतर काय करायचं, हा जो आपला या ठिकाणी शिलायला एक दोरा येईल एवढं फक्त मार्जिन ठेवायचं आणि डायरेक्ट हा पॉईंट जुळवून घ्यायचा. आता या ठिकाणचा शेप कसा द्यायचा आपल्याला, या ठिकाणी एक अर्धा पाव इंच वरती घ्यायचं आणि या पद्धतीने हा खाली खाली असा ड्रॉ करत कटोरीचा शेप देऊन घ्यायचा. आता ही झाली आपली कटोरी पूर्ण मार्किंगसहित. आता ही आपली कटोरी पूर्ण तयार झाली. आता आपण दीड इंच वाढवलेले, हा जो सेंटरचा पॉईंट आहे इथपासून या ठिकाणी दीड इंच घ्यायचं आणि या सेंटरच्या पॉईंटपासून इथपर्यंत दीड इंच घ्यायचं आणि हा आपल्याला जो टक्स आपण घेतलेला आहे इथपर्यंत हा भाग जोडून घ्यायचा. आता ही आपली कटोरी पूर्ण झाली तयार. आता ही आपल्याला कट करून घ्यायची. आणि कोणाला डिटेलमध्ये स्टिचिंग क्लास करायचे असतील तर ते पण आप माझ्याकडे अवेलेबल आहेत. नॉमिनल तुम तुम्हाला एक एक क्लास जरी करायचा असला कटोरी प्रिन्स कट तरी पण मी घेते, किंवा मग कोम्बोमध्ये पूर्ण करायचा असेल तो पण घेते मी. आता हा टक्स आपल्याला कट करून टाकायचा आहे. त्यावेळेस आपण ज्यावेळेस मार्किंग करतो कटोरीची त्यावेळेस आपलं परफेक्ट कटिंग होतं तयार.
तर या ठिकाणी बघा आपण कटोरी वाढवून आपली कट झाली. कटोरीचा शेप पण बघा किती सुंदर आला आहे. ज्यावेळेस आपण ही कटोरी जोडू त्यावेळेस या पद्धतीने कटोरी आपली बसेल. तिचा पप पण खूप सुंदर येतो. आणि आता याचा स्टिचिंगचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेल, फुल व्हिडिओ. म्हणजे हा भाग कमी जास्त करायचा असेल तर कसा करता येईल, हा भाग आपल्याला कसा व्यवस्थित करता येईल, तर हे पूर्ण डिटेल मी तुम्हाला सांगेल. तर या पद्धतीने बघा हा फ्रंटचा भाग आपला तयार झाला. या पद्धतीने आपली क्रॉसपट्टी लावली जाईल. सेप बघा तुम्ही किती सुंदर आला आहे या ठिकाणी. आणि ही आपली क्रॉसपट्टी. तर एकदम सुंदर असा ब्लाऊज आपला बसतो. ज्यांना कोणाला कटिंग घ्यायचे असतील किंवा शिकायचे असतील तर त्यांनी मला फोन नंबर देते मी स्क्रीनवर, त्यावर तुम्ही मला मागवू शकताय. आणि ज्यांना शिकायचं आहे त्यांनी व् यूट्यूबचे व्हिडिओ पण बघा, त्यामध्ये पण मी पूर्ण डिटेलमध्ये शिकवते. पण ज्यांना पर्सनली खरंच धंदाच करायचा आहे, व्यवसायच करायचा आहे हा कटिंगचा, त्यांच्यासाठी पण मी पूर्ण कोर्स डिझाईन केलेला आहे. तो तुम्हाला करायचा असेल तर नक्की कमेंट करून सांगा किंवा नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. धन्यवाद.